नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी दाखल झाला आहे, परंतु तो बऱ्यापैकी उत्तरेकडून असल्यामुळे त्याचा फार प्रभाव उत्तर भारतात पडेल असं वाटत नाही. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात आता वातावरण पूर्णतः बदललं आहे आणि महाराष्ट्रात मोठे पाऊस आजपासून होण्याचा अंदाज आपण दिलेला आहे. हे वातावरण खास करून बंगालच्या उपसागराकडून सरकत असल्यामुळे हे पूर्वेकडून आल्याचा भास होऊ शकतो. अजून अपेक्षित अशा प्रकारचं वातावरण तयार झालं नसल्यामुळे सव्वीस तारखेपासून बारा जूनपर्यंत तरी मान्सूनने प्रगती केलेली नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये आता बऱ्यापैकी पावसाळी वातावरण मान्सून आलेल्या जागेच्या पुढील भागात तयार होऊ लागलं आहे. म्हणजे आपण बघतो अकोला, अमरावती, जालना, छत्रपती संभाजीनगर किंवा उत्तर महाराष्ट्रात देखील, अगदी नाशिक जिल्ह्यात देखील पावसाळी वातावरण आपल्याला दोन दिवसापासून बघायला मिळत आहे. शिवाय अरबी समुद्रातही वातावरण बदलत आहे आणि या पार्श्वभूमीवर पुढील दोन दिवसामध्ये महाराष्ट्रातून मान्सून पुढील प्रगती करेल असं स्पष्ट झालं आहे. आपण सकाळच्या अंदाजामध्ये स्पष्ट केलं होतं की आजपासून महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील आणि त्या पद्धतीचे पावसाचं वातावरण हे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पाऊस सुरू झाला आहे. आपण महाराष्ट्रातला पाऊस आणि महाराष्ट्रातील विजांचा लखलखाट बघता आहात. नाशिक पूर्व भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, बीड, पुणे आणि नाशिकच्या बऱ्याच भागात हे वातावरण तयार झाले. शिवाय नांदेड, आदिलाबादच्या किंवा पुसदच्या काही भागामध्ये, लातूरच्या भागामध्ये आणि इकडे सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. आणि त्यांचा विजांचा लखलखाट बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की किती ताकदवर अशा प्रकारचं हे वातावरण आहे. हे आजूबाजूच्या जिल्ह्यांवर देखील परिणाम करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज रात्री पाऊस मुक्कामी असेल. जी फेज मॉडेलने दिलेल्या अंदाजानुसार एक हलकी चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर सरकते आहे आणि संपूर्ण कोकणात आज रात्री आणि उद्या देखील पावसाळी परिस्थिती असणार आहे. शिवाय पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, मराठवाड्यातही प्रभाव रात्री वाढू शकतो. चौदा तारखेला देखील कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र असू शकतं. पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी क्षेत्र विकसित होणं अपेक्षित आहे. आपण बघतो अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर दोन्ही दोन्ही ठिकाणी उत्तम अशी प पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि याच दरम्यान महाराष्ट्र संपूर्णपणे मान्सून व्यापेल असा अंदाज आहे. आपण साधारणपणे सोळा तारखेलाही बघतो विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र दाखवलं जात आहे.
कोकण किनारपट्टीलाही पावसाळी क्षेत्र आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी परिस्थिती असू शकते. सतरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मोठं पावसाळी क्षेत्र असणं अपेक्षित आहे. अठरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मोठं पावसाळी क्षेत्र राहील. त्यामुळे महाराष्ट्रात सातत्याने पाऊस आहे. आपण जर देशाचा पूर्ण विचार केला तर त्यामध्ये सर्वाधिक पावसाचं वातावरण हे महाराष्ट्रामध्ये आहे, याची नोंद घ्या. पश्चिमी म्हणजे नैऋत्य मोसमी वाऱ्यांसाठी अनुकूल परिस्थिती ही साधारण एकोणीस तारखेपासून सुरू होईल आणि रेग्युलर अशा प्रकारचं मान मान्सून सरींचं वातावरण तयार होईल. कारण याच दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र हे बिहारच्या किंवा छत्तीसगडच्या उत्तरेला तयार होत आहे आणि हे कमी दाबाचं क्षेत्र उत्तर प्रदेश किंवा मध्य प्रदेशच्या काही भागातून उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे थोडं पश्चिम उत्तर असं सरकत असल्यामुळे मान्सूनला पुढे सरकवण्यात याची मदत होईल. याची तीव्रता एकवीस तारखेला थोडी अधिक वाढण्याची शक्यता आहे आणि ते मध्य प्रदेशवर केंद्रित असू शकतं. त्यामुळे बावीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि कोकण किनारपट्टीला सातत्याने पावसाचं वातावरण पुढे राहणार आहे. पूर्णतः मान्सून सक्रिय होऊन भारताच्या अनेक राज्यांमध्ये पुढे सरकणार आहे. तेरा तारखेला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, खास करून दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर आपण बघतो की बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान नव्याने नवीन सिस्टम विकसित होईल आणि अरबी समुद्रातही पावसाळी वातावरण आहे. चौदा तारखेला आपण बघतो अतिशय झटपट असं बंगालच्या उपसागरातील वातावरण हे <clears throat> महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा, महाराष्ट्र असं मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल. पंधरा तारखेला आपण बघतो महाराष्ट्राला वा-, महाराष्ट्रातील वातावरणासाठी बंगालच्या उपसागरातील वातावरण सपोर्ट करते आणि त्याच वेळेस अरबी समुद्रातही वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण पंधरा तारखेला मोठ्या प्रमाणात असेल. सोळा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मोठं पावसाळी क्षेत्र असणं अपेक्षित आहे. सतरा तारखेलाही बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र असं एकत्रित वातावरण मान्सूनला पुढे सरकवते आणि मान्सून पूर्णतः सक्रिय असणार आहे. त्यामुळे दरम्यान सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात सर्वदूर अशा प्रकारचा पाऊस, पेरणीला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे. आणि आपला अंदाज आहे की अठरा तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. एकोणीस तारखेला जरा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र वाढू शकतं. कोकणातही पावसाळी प्रमाण असेल.
वीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण आणि कोकणात पावसाचं प्रमाण अधिक राहील. गुजरात आणि मध्य प्रदेशकडे हे वातावरण सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावरचा दक्षिणी भागातला प्रभाव त्याचा कमी असू शकतो. मान्सून मात्र अगदी अर्ध्या राजस्थानपर्यंत आणि संपूर्ण गुजरातला कव्हर करून, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशला कव्हर करून दिल्लीपर्यंत बावीस तारखेलाच पोहोचेल असा अंदाज आहे. मात्र बावीस तेवीस नंतर बऱ्यापैकी पावसाळी वाता मान्सून पुढे सरकेल, वातावरण शांत होईल आणि पावसाचं प्रमाणही कमी होण्याची शक्यता राहील. आपण पुन्हा एकदा जर एकत्रित अंदाज बघितला या मॉडेलचा तर आपल्याला माहीतच आहे की आपण बघतो की या मॉडेलनुसार अगदी गोव्यापासून तर सुरतपर्यंत, अगदी नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, सांगली पश्चिम भागात मोठं अतिवृष्टीचं वातावरण हे तयार होणार म्हणजे होणार. त्यानंतरचा भाग जो आहे तो अगदी नंदुरबारपासून जळगाव, नागपूर, गोंदियापर्यंत, अगदी गडचिरोली हा देखील भाग काही अंशाने जोरदार पावसाचा किंवा मुसळधार पावसाचा असणार आहे. थोडं पावसाचं प्रमाण या भागामध्ये मध्यम ते जोरदार असणार आहे, तर या भागामध्ये थोडं पावसाचं प्रमाण या भागात कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु कामापुरता शेतकऱ्यांना पेरणीयोग्य अशा प्रकारचा पिकांना जीवदान देणारा पाऊस याही ठिकाणी होईल. महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल असा अंदाज आपण अनेक मॉडेलच्या आधारे दिलेला होता. त्या पद्धतीचं पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये तयार झालेलं आहे आणि रात्री उशिरापर्यंत हे वातावरण राहणार आहे, लक्षात घ्या. आणि पहाटे किंवा रात्री उशिरा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी सावधान असणं, सतर्क असण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर आपण बघतो की हे संपूर्ण क्षेत्र अरबी समुद्राच्या अंतर्गत भागात जाण्याची शक्यता आहे आणि नंतर त्याचा काही अंशांनी प्रभाव कमी होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे चौदा तारखेला पुन्हा एकदा रेग्युलर मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होईल आणि आपण बघतो की अरबी समुद्रातून एक अतिशय मोठं पावसाळी क्षेत्र पुन्हा नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, पुणे आणि सातारा, संपूर्ण कोकण असं तयार होणार आहे चौदा तारखेला. आणि हे वातावरण बऱ्याच अंशाने पुढे जालना, बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती या भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. आणि साधारणपणे हे अशा पद्धतीचं वातावरण पुढे सातत्याने आता तयार होईल. पंधरा तारखेलाही मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. सोळा तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. सुरुवातीला पूर्व विदर्भ किंवा विदर्भामध्ये पावसाळी प्रमाण कमी असेल, मात्र सतरा तारखेपासून कोकण आणि विदर्भ असं पावसाळी क्षेत्र वाढायला सुरुवात होईल. अठरा तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी क्षेत्र असणार आहे. आपण बघतो तर रात्री उशिरा अठरा तारखेला संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस असणार आहे. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या उत्तरेकडून जोरदार पावसाळी क्षेत्र एकोणीस तारखेला असण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या उत्तरेकडून एक कमी दाबाचं क्षेत्र सरकत असल्यामुळे काही तालुक्यांमध्ये उत्तरेकडून अतिवृष्टी होईल. एकोणीस तारखेला किंवा वीस तारखेला सकाळी हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं मध्य प्रदेश, गुजरातकडे असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि नाशिकच्या काही पट्ट्यात पाऊस वाढू शकतो. मात्र वीस तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाचा जोर संपेल आणि शेतकऱ्यांना पुन्हा एकदा वापसा जसा होईल तशी पेरणीची संधी मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व गावांमध्ये, सगळ्या शिवारांमध्ये या काळामध्ये म्हणजे या आठवड्याभरामध्ये पेरणीयोग्य पाऊस.